नमस्कार मंडळी, सकाळची वेळ आहे आणि आमचं इथं योगा सुरू आहे. गावी आल्यापासून थोडंसं एक्सरसाइजचं रुटीन करत आहे मी. तर थोडा वेळ इथे म्हटलं आधीला तू पण माझ्यासोबत बस आणि आपण थोडंसं एक्सरसाइज करूया. आता 6:30 वाजलेले आहेत, पण अगदी असं वाटतं की 8 वगैरे वाजले असं टायमिंग आहे. त्यामुळे उठायला पण काही वाटत नाही गावी लवकर वगैरे, कारण सगळे उठतात पण आणि असं बाहेर निसर्गाच्या सानिध्यात एक्सरसाइज करायला फ्रेश वाटतं. पण बघा, सिटीमध्ये आपल्याला ते बंद खोलीत एक्सरसाइज करायचं म्हटलं की मग कंटाळवाणं वाटतं, तसं इथे होत नाही. इथे आधी वृक्षासन करतो आहे आणि सपोर्टसाठी ते वरती जी कपडे वाळत घालण्यासाठी रस्सी बांधली ना, मध्येच बांधली कारण पाऊस येतो आहे अधूनमधून, तर त्यामुळे तर त्याला त्याचा सपोर्ट घेतो आहे. आता इथे बघा संध्याकाळी असं वातावरण झालं होतं ना की एकदम असं वाटलं की आता जोरात पाऊस येणार आहे आणि तसंच झालं. अगदी वादळ वारं म्हणजे खूप जोरात पाऊस सुरू झाला. अगदी वाटतच होतं वातावरण तसं झालेलंच ढगाळ असं, आणि मग जोरात पाऊस सुरू झाला. आणि याच्यात काय झालं, आमचा सिलेंडर जो होता ना तो संपला. दुसरा सिलेंडर होता पण त्याचं जे रेग्युलेटर आहे ना ते बसतच नव्हतं आणि म्हणजे काहीतरी तुटलं होतं त्याचं. तर आता ऐनवेळेस संध्याकाळची वेळ होती, 6 वगैरे वाजले असतील आणि आता यावेळेस कोणाला बोलवायचं रिपेअर करायला किंवा बसवण्यासाठी वगैरे काय, तर त्यामुळे आम्हाला टेन्शन आलं होतं की आता काय करायचं, आता जेवण कसं बनवायचं. आणि चुलीवरती जर बनवायचं झालं तर चूल पण पूर्ण भिजलेली, सरपण जे होतं ते पण लाकडं सगळी भिजून गेली होती. आणि इतकं पण लक्षात येत नाही ना, पाऊस आला पटकन ते सरपण वगैरे आत ठेवावं, हे सगळं डोक्यात आलंच नाही, कारण गॅस आहे त्यामुळे एवढा विचार करण्यात येत नाही की असेल चूल तर ठीक आहे, नसेल तर गॅसवरती करायचं. पण आता गॅसचाच प्रॉब्लेम झाल्यामुळे इतकं टेन्शन आलं की आता उपाशीच राहावं लागतं की काय असं वाटत होतं. आणि बघा किती जोराचा पाऊस सुरू होता, म्हणजे अशा वेळी मदतीला तरी कोणाला बोलवायचं, कारण की एवढा वादळ वाऱ्यात पावसात कोण येणार. आणि आमचं हे जे घर आहे ना ते शेतात बांधलेलं आहे, त्यामुळे आजूबाजूला जास्त वस्ती वगैरे नाही आहे. गावात असतं तर गोष्ट वेगळी, आपण आजूबाजूच्या लोकांची मदत घेऊ शकतो.
इथे पहा, हा सिलेंडर आहे ना त्याचा रेग्युलेटर बसत नाहीये आणि मी डोसे केलेत, सांबार केलंय आणि हे इतकं पीठ बाकी असतानाच मध्येच सिलेंडर संपला. आधी मात्र इथे निवांत बसलेला आहे, त्याला माहितीच नाही काय चाललंय, काय कंडिशन सुरू आहे. इथे आम्ही सगळं जे सरपण आहे ते बाहेरून आणले आहेत, सगळी लाकडं जी पूर्णपणे भिजलेली आहेत आणि त्याला सुकवण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आई बसले इकडे, चूल पेटवत आहे. इथे पप्पा बसलेत मका सोलत. ही आपल्या शेतातलीच मका आहे आणि आता वाळलेली आहे, तर त्याचे पुढच्या वेळेस लावण्यासाठी त्याचं बी बनेल, त्यासाठी यूज होईल, किंवा मग हे दळून आणून मक्याचं पीठ म्हणून आपण वापरू शकतो. याच्या भाकरी देखील चांगल्या लागतात. तर पप्पा ते साफ करत बसलेत.
तर इथे आईचा प्रयत्न चालू आहे आणि अखेर चूल पेटली आहे. तर कसं तरी आम्ही थोड्याशा चपात्या वगैरे करून घेतल्या आणि म्हणजे चुलीचा जो जाळ आहे ना तो एकसारखा होत नव्हता, त्यामुळे म्हटलं आता याच्यावर जास्त काय बनवत बसायला नको, सरळ आपण ठेचा करूया. आणि इथे बारीक मिरची चिरून घेतलेली आहे. याचं ते मिरचू बनवतात ना तशा पद्धतीने केलं. तवा गरम होता म्हणून म्हटलं तेवढंच होईल. आणि तव्यावरती सकाळचं पीठ जे राहिलं होतं त्याचे थोडेसे डोसे काढून घेतले आणि अशा पद्धतीने आम्ही जेवण केलं. आता उद्या सकाळी सकाळी पहिलं सिलेंडरचं काम करायचं आहे. कशी तरी रात्र उजाडली आणि दुसऱ्या दिवशी लगेच आम्ही पहिलं ते सिलेंडरचं काम केलं. तर इथे मी व्हॉइस ओव्हर केले पण त्याचा आवाजच रेकॉर्ड झाला नाही. तर इथे बघा सिलेंडर वगैरे लावून झालेलं आहे फायनली. तर आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.